विजयवाडा हा सगळ्यात जगप्रसिद्ध जर कशासाठी असेल तर ते मा कनकदुर्गा मंदिर आणि मल्लेश्वर भगवंताचं मंदिर आहे. आता हा समोर जो तुम्ही पर्वत पाहता, या पर्वताचं नाव आहे कीलाद्री नावाचा पर्वत. कील नावाचे ऋषी होते आणि कील नावाच्या ऋषींनी या पर्वतावरती घनघोर अशी तपश्चर्या करून इंद्रा हा इंद्र कीलाद्री नावाचा पर्वत आहे. कील हे इथल्या ऋषींचं नाव आहे आणि आद्री हे संस्कृतमध्ये पर्वताला आद्री म्हटलं जातं, म्हणून हा कीलाद्री नावाचा पर्वत आहे. जय श्रीराम. मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या कीलाद्री नावाच्या पर्वताची आताच तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. आणि याच पर्वतावरती पाशुपत्य नावाचं भगवान शंकराचं अत्यंत महत्त्वाचं दिव्य असणारं जे अस्त्र आहे त्याची प्राप्ती याच पर्वतावरती प्रत्यक्ष अर्जुनाने केली होती. आणि घनघोर तपश्चर्येनंतर भगवान शंकरांनी म्हणजे मल्लेश्वर भगवंताचं आपण इथं अधिष्ठान पाहिलेलं आहे. आणि भगवान शंकराच्या कृपेनं जे काही पाशुपत्य नावाचं अस्त्र मिळालं, युद्ध झालेलं आहे, या युद्धामध्ये अर्जुनाला विजय प्राप्त, शंकराचं पाशुपत नावाचं अस्त्र मिळालं आणि त्याच्यातून त्यानं जो काही विजय प्राप्त केला त्या विजयाचा विजयोत्सव चिरकाल अबाधित राहावा म्हणून प्रत्यक्ष अर्जुनानं पांडवापैकी एका इथं कनकदुर्गा नावाच्या सती आईसाहेबांचं अधिष्ठान इथं केलेलं आहे. आणि त्या अधिष्ठानाच्या वेळी असं सांगितलं जातं की समस्त जी काही स्वर्गातली अमरेंद्रादी देव आहेत या सगळ्यांनी सुवर्णांचा इथं वर्षाव केला म्हणून हिला कनकदुर्गा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि अर्जुनाला मिळालेला विजय, त्याचा विजयोत्सव कायम आनंदात लक्षात राहावा म्हणून तिचं दुसरं नाव आहे विजयदुर्गा असं सुद्धा आहे. आणि आज आमचं विजयवाडा येथे असणारं या दोन्ही मल्लेश्वर भगवंताचं आणि कनकदुर्गा अर्थातच वारी विजयदुर्गा यांचं आमचं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. जय श्रीराम. दत्त परिक्रमा चालू असताना आपण आलेलो आहे तो विजयवाडा या क्षेत्रावरती. आणि तुम्ही समोर पाहताय की अथांग असणारा मा पुण्य सलिला आपल्या महानद्यांपैकी एक नदी असणारी म्हणजे कृष्णा नदी. आणि कृष्णा नदीचं हे समोर तुम्ही अतिशय विलोभनीय असणारं हे विहंगम दृश्य पाहताय आणि कृष्णेच्या काठावरतीच तुम्ही हा जो ब्रिज समोर पाहताय, या ब्रिजला एकंदर एकशे साठ पिलर आहेत. अत्यंत मजबूत आणि वास्तुकलेच्या स्थापत्य भारतीय शास्त्राचा एक उत्तम आणि आदर्श नमुना याला म्हटलं जातं. आणि या ब्रिजला विजयवाड्याचा प्रसिद्ध असणारा ब्रिज म्हणजे प्रकाशम ब्रिज असं सुद्धा याला म्हटलं जातं. आणि या ब्रिजवरूनच पुढे गेल्यानंतर समोर जो पर्वत दिसतोय छोटासा, त्याच्यावरती उंडावली केव सुद्धा आहेत. आणि अशा पद्धतीने आपण आज इथलं दर्शन घेतलेलं आहे. जय श्रीराम.
పైన రూపం నీదే, లోకులకి పైన రూపం నీదే, రాతి గుహలో నరత్నాల తల్లివే అమ్మో దుర్గమ్మ, దాసులకొచ్చి సిరులు పంచవే అమ్మో దుర్గమ్మ, కనకదుర్గమ్మ తల్లివి నీవే అమ్మో దుర్గమ్మ, మా కాళికాంబవు నీవేనమ్మా అమ్మో దుర్గమ్మ, కంచి కామాక్షి నీవేనమ్మా అమ్మో దుర్గమ్మ, మా మధుర మీనాక్షి నీవే.